तुमच्या लक्षात एक गोष्ट येते का की आपल्या सर्वांचीच सहनशक्ती खूप कमी झाली आहे, पेशन्स लेवल कमी झाली आहे. म्हणजे पूर्वी आपण मोठाली पुस्तकं पूर्ण वाचून काढायचो, मग त्याला चार दिवस लागो, आठ दिवस लागो, पंधरा दिवस लागो, पण पुस्तक संपवायचं. तीच गोष्ट सिरियल्सची असायची. दूरदर्शनवर दर आठवड्याला एक एपिसोड रिलीज व्हायचा आणि अशी सहा महिने, आठ महिने, वर्षभर सिरियल चालू असायची आणि आपण ती आठवड्याला रिलीज होणारे एपिसोड बघत बघत सिरियल संपवायचं. त्यातली हुरहुरसुद्धा छान असायची. आता मात्र ही सगळीच धीर धरणे प्रोसेस जवळजवळ संपली आहे. म्हणजे तीस सेकंदाच्या सिग्नलला उभे राहिल्यावर सुद्धा वीस सेकंदानंतर हॉर्न वाजवणारे महाभाग आपल्याला दिसतात. पहिल्या दहा सेकंदात जर जर रीलमधलं काही आवडलं नाही तर पूर्ण रील न पाहता लगेच स्क्रोल करणारे लोक असतात. म्हणजे थांबून पुढे काय आहे हे पाहायचा विचारच कुणी करत नाही. हे सगळं कशामुळे झालंय किंवा आपली मानसिकता कशी बदलली आहे? ओ टी टीवर बिंज वॉचिंग करून सगळी सिरियल एकाच दिवशी संपवावीशी का वाटते? या सगळ्याची उत्तरं मला खरंच माहीत नाहीत, पण हे होतंय मात्र नक्कीच. आणि तुम्हा कुणाला हे का होतंय हे कळत असेल तर मला नक्की सांगा.